नमस्कार मित्रांनो, आजचा आपला जो विषय आहे तो आहे iran आणि इस्रायल यामध्ये सुरू असलेलं युद्ध. iran आणि इस्रायलमध्ये सुरू झालेल्या युद्धाच्या फक्त त्या दोन देशांवर नाही तर जगावर व्यापक परिणाम होणार आहे. शुक्रवारपासून शेअर बाजारामध्ये त्याचे पडसाद दिसत आहे. या युद्धाची सुरुवात इस्रायलच्या बाजूने झाली आहे. इराणचा अण्वस्त्र कार्यक्रमापासून आमच्या अस्तित्वाला धोका आहे असे सांगून इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी ऑपरेशन रायझिंग लायन्स सुरू केले. इराणने या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून टू प्रॉमिस तीन म्हणून ऑपरेशन सुरू केलं आहे. दोन्ही बाजूकडून परस्परांवर जोरदार हल्ले सुरू आहेत. मिसाईल्सचा पाऊस पडला जातोय. या युद्धात आतापर्यंत अनेक निरपराध नागरिकांचा मृत्यू झालेला आहे. इराणच्या बाजूला जीवितहानीचा आकडा जास्त आहे. मध्यपूर्वमध्ये सुरू झालेल्या या युद्धाचा परिणाम फक्त या दोन देशावर नाही तर त्याचा व्यापक जगावर परिणाम होणार आहे. एकोणीसशे एक्केचाळीस बेचाळीसपासून इराणमध्ये मोहम्मद रझा पहलवी याचं शासन होतं. पण इराणमध्ये एकोणीसशे एकोणऐंशी साली इस्लामिक क्रांती झाली, सत्तापालट झाला. आयतोल्लाह खोमेनी यांच्या नेतृत्वाखाली इराणमध्ये मोठा उठाव होऊन ही क्रांती झाली. मोहम्मद रझा पहलवी यांना iran सोडावं लागलं. त्यानंतर जागतिक राजकारणातील बरीच समीकरणं बदलली. पहलवी यांच्या शासनकाळात इराणचे आणि अमेरिका, इस्रायल बरोबर उत्तम संबंध होते. पण अयोतल्लाह खोमेनी सत्तेवर येताच या दोन्ही देशात इराणबरोबर शत्रुत्व निर्माण झाले. आज अयोतल्लाह खोमेनी इराणचे सर्वोच्च नेते आहेत. त्यांचा शब्द अंतिम मानला जातो. आज इस्रायल इराणमध्ये सुरू असलेल्या युद्धाचे मूळ त्या इस्लामिक क्रांतीमध्ये दडलेले आहे. ह्यांसारखी अधिक माहितीसाठी आपल्या Apla Spot चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्र.